हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण आपल्या गृहिणी आणि पैशाची बचत, गृहिणी कशी पैशाची बचत करतात ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. हे बघा, गृहिणी पण भरपूर पैशाची बचत करतात. त्या ॲक्च्युअली बाहेर जाऊन पैसे मिळवत नसतील, पण ते त्या आपले घरात पैसे वाचवतात. आणि पैसे वाचवणं म्हणजे एका अर्थी पैसे मिळवण्याचे आहे ना? येस. ते आपण आज विचार करूया, गृहिणी कसे पैसे वाचवतात. आता मला माहीत असलेल्या काही एक्झाम्पल्स मी सांगते, ह्याच्याशिवाय तुम्हालाही भरपूर माहीत असेल. तुम्ही पण कॉमेंटमध्ये लिहा, म्हणजे आपल्या बाकीच्या भगिनींना सुद्धा कळेल कशी बचत करायची. आता पहिली गोष्ट म्हणजे आपण भाजी वगैरे आणतो, ते आपण भाजी ठेवायला विकत पण हल्ली सुती पिशव्या मिळतात का, म्हणजे प्लास्टिकमध्ये ठेवलं का नाही तर पाणी लागून खराब होते, म्हणून कॉटनच्या पिशव्या आपण भाजी ठेवायला वापरतो. ह्या आपण आपल्या घरात जुनं सुती कापड असते, बेडशीट असेल, पंचा असेल, हे सगळ्याच्या आपण आपल्याला हव्या तशा ते मापाच्या पिशव्या शिवून त्या पिशव्या आपण आपला भाजीपाला ठेवायला वापरू शकतो. का म्हणजे तर सुती कापड असते आणि स्वच्छ धुतलेलं असते, त्यामुळे बरेच वेळेला आपल्याला ह्या पिशव्या विकत आणाव्या लागत नाही. आणि प्रत्येक गृहिणी महिन्याचं बजेट बनवतीये आणि माहीत आहे महिन्याचं बजेट आपल्याला माहीत असलं की आपल्याला कशाला किती खर्च होतो, आपण कुठे कमी करू शकतो का, म्हणजे काही महिन्यात काही खर्च वाढतात. आता जून महिना येतो, मुलांच्या शाळा चालू होतात, मग त्यांना छत्र्या म्हणा किंवा शाळेचं सगळं साहित्य म्हणा, रेनकोट म्हणा, हे सगळे खर्च त्या महिन्यात वाढत असतो. त्यामुळे हे सगळ्या गृहिणी व्यवस्थित मॅनेज करतात बरं का. खरंच त्या चांगल्या मॅनेजर्स पण आहेत. त्यामुळे आपण पहिला पॉईंट घेतला, पिशव्या आपण तिथनं शिवू शकतो. आणि बाहेर आपण भाजी वगैरे आणायला पण पिशव्या वापरतो, त्या आपण घरात शिवू शकतो. अहो, जुने साड्यांच्या पिशव्या छान होतात, नायलॉन साड्यांच्या पिशव्या छान होतात. किंवा कधीकधी ब्लाऊज पीस, आपण ते ब्लाऊज पीसचं काही ब्लाऊज शिवत नाही आहे, मग ते ब्लाऊज पीसचं आपण भाजी आणायला मार्केटातनं भाजी आणायला पण त्या पिशव्या पण ह्या बायका शिवतात. आणि त्याचे शिवाय बऱ्याच जणी काय करतात, आता कढीपत्ता वगैरे एकदम आणून तो धुवून सावलीत वाळवतात आणि त्याचं पावडर वापरतात, म्हणजे खराब पण होत नाही आणि आपल्या शरीराला पण चांगला, केसांना वगैरे खूप चांगला आहे. आणि तुमच्या घरात गुलाबाची फुलं भरपूर असली की काय करायचं, ते गुलाबाच्या पाकळ्या काढायच्या, स्वच्छ करायच्या, वाळवायच्या आणि पावडर करायचं. हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. तुमचे फेस पॅकला म्हणा किंवा काही काही गोष्टी बनवायला सुद्धा वापरतात, कुकिंगमध्ये सुद्धा वापरतात हे. ह्याचे शिवाय बरेच जण काय करतात माहिती आहे का, मेजरिंग कप वगैरे लागतात मुलांचे जे औषधात स्पून्स येतात, मेजरिंग कप्स येतात, हे सगळं धान्य म्हणा तर हे मोजून वापरण्यासाठी ह्याचा वापर करतात. आणि अन्न पण शिजवताना आता गृहिणींना माहीत असते आपल्या घरात किती माणसं आहेत, आपल्याला किती अन्न लागते, ते मानानं अन्न त्या शिजवतात, म्हणजे काही वाया जात नाही.
आणि आपण कुठेही बाहेर जात असताना मुलांना खायला लागते, मग विकत आपण जंक फूड घेतला की शरीरालाही चांगलं नाही आहे, पैसे जास्त जातात. त्यामुळे घरातले केलेले पदार्थ ह्या गृहिणी घेऊन जातात आणि वॉटर बॉटल्ससुद्धा घेऊन जातात, म्हणजे बाटलीसाठी सुद्धा पैसे द्यायचे वाचतात. तुम्ही म्हणाला हो 20 रुपये तर ला तर बाटली येते, एवढं काही हो, पण आपल्याला माहीत आहे एक एक थेंब किंवा ड्रॉप्स वाचवूनच भरपूर वाचते. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी त्या करतात. आणि कुठेही बाहेर जाताना सगळे स्विच बंद करून जायचं आणि दिवसा डे लाईट आपण वापरलं की आपल्याला जास्त लाईट बिल येत नाही, हे सुद्धा ते दाखवून दिलेलं आहे. आणि ग्रोसरी वगैरे आपण आणतो तेव्हा त्या काय करतात, चार दुकानात बघतात कुठे काय आहे, पॅक्ड थिंग्स ते कुठून घ्यायचे, हां, डीमार्टमधनं कुठल्या वस्तू आणायच्या, हे सगळं व्यवस्थित त्यांना माहीत आहे. त्याचेप्रमाणे ते ग्रोसरीचं पण व्यवस्थित मॅनेजमेंट करतात. कडधान्य वगैरे घेताना ते ते सीझनमध्ये कडधान्य जरा चांगलेही मिळतात, स्वस्त पण मिळतात, एका राशीतले मिळतात. म्हणून काय करतात, त्या एकदम घेतात, ती स्वच्छ धुवून वाळवून वेगवेगळे प्लास्टिक पिशव्यातनं पॅक करून ठेवतात. एक पिशवी फोडली की ती संपवायची, मग दुसरी पिशवी काढायची, म्हणजे एअरटाईट असलं की खराब होत नाही. असंच गहू, तांदूळ, ज्वारी हे सुद्धा सगळं एकदम वर्षाचं घेऊन तर वाळवून, तांदूळ फक्त सावलीत वाळवायचे, उन्हात नाही, गहू ज्वारी उन्हात वाळवायचं, निवडून व्यवस्थित ते कडुलिंबाची पानं म्हणा, बोरिक ॲसिड म्हणा, काही घालून तुम्ही टिकवून ठेवता. आणि एस्पेशली मसाल्याचे पदार्थ वगैरे ते सुद्धा एकदम घेऊन व्यवस्थित ते म्हणजे निवडून व्यवस्थित करून ठेवू शकता. किंवा तुम्ही ट्रिपला वगैरे कुठल्या ठिकाणी गेला असाल, तिथे तुम्हाला स्वस्त मिळाले, गोव्याला म्हणा, केरळला म्हणा, असे स्वस्त तिथे मिळाले की तिथून ह्या गृहिणी ह्या वस्तू आणतात आणि व्यवस्थित ठेवतात. ह्याच्याशिवाय हल्ली मी काही यंग मुलींचं कौतुक करते मी खरंच त्यांचं. त्या हल्ली कसं आहे, यूट्यूबवर वगैरे सगळं शिकायला मिळते ना हो. नवीन नवीन कुकिंग्स म्हणजे बाहेर विकत मिळते तसं त्या घरात बनवतात. मला खूप आनंद वाटला. म्हणजे काय, मुलांना खायलाही चांगलं मिळते आणि बाहेरनं आपण आणलं की शेवटी जंक फूड आहे, तर कधी बनवलेला, काय वापरलेत आपल्याला काही माहीत नसते. त्यामुळे ह्या आताच्या यंग मुली ज्या नवीन नवीन पदार्थ आहेत, ह्या सगळे पदार्थ काही हवं असलेलं मटेरियल एवढं आणतात त्या बाहेरनं, पण नाही ते सगळं घरात बनवतात. उत्तम प्रकारे केक बनवतात किंवा सगळ्या गोष्टी घरात बनवायला ह्या आपल्या यंग मुली शिकलेल्या आहेत. ह्याच्यानं काय होते, पैसाही वाचतो आणि ही एक कला आहे बघा, शेवटी कुकिंग पण ही कला. इवन बिस्किटंसुद्धा विकतचेपेक्षा सुंदर बिस्किटं बनवतात. केक तरी एवढं सुंदर बनवतात, एकदा तुम्ही घरात व्यवस्थितपणे बनवलेला केक खाल्ला का नाही, तुम्ही बाहेरचा केक कधी खाणार नाही. या सगळ्या विविध प्रकारांना हल्लीच्या homemakers, म्हणजे पूर्वीच्याही करायची, हां, पैसे वाचवतात. आणि पैसे वाचवणं म्हणजे एक प्रकारे पैसे मिळवणं हे आहे. ह्याच्याशिवाय तुम्हालाही बरेच प्रकार माहीत असतील, तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे आपल्या सगळ्या भगिनी पण तर वाचतील आणि त्या पण तर फॉलो करतील. अच्छा, have a good day.